अभिनेते sachin pilgaonkar यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर त्यांच्या सिनेमांमधील एक महत्त्वाचा सिनेमा म्हणजे ashtavinayak. हा सिनेमा मराठीतला एक क्लासिक सिनेमा म्हणून ओळखला जातो. तर या सिनेमातील सर्वच गाणी लोकप्रिय झालीत. यापैकी एक गाणं म्हणजे अष्टविनायका तुझा महिमा कसा. तर या गाण्यामागचा किस्सा सचिन यांनी एबीपी माझाच्या माझा कट्टाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. 1979 साली आलेल्या ashtavinayak सिनेमातील अष्टविनायका तुझा महिमा कसा हे गाणं आजही रसिकांच्या स्मरणात आहे. हे गाणं जगदीश खेबुडकरांनी लिहिलं होतं. विशेष म्हणजे जगदीश यांनी कधीही अष्टविनायकाचं दर्शन घेतलं नव्हतं. त्यांना त्या मंदिरांबद्दल काही माहिती नव्हती. परंतु त्यांनी अष्टविनायकाचं वर्णन असणारं पुस्तक वाचलं. ते वाचल्यानंतर त्यांनी गाण्याचा मुखडा सांगितला. या मुखड्याला अनिल अरुण यांनी चाल दिली. दुपारचे 3 वाजले होते. सर्व जेवून गाण्यावर काम करायला बसले होते. पुढे जगदीश यांनी काव्यात्मक स्वरूपात अष्टविनायकाच्या ओळी गायला सुरुवात केली. पुढे एक एक करून खेबुडकरांनी अष्टविनायकाचं गाणं लिहिलं. शेवटच्या गणपतीचं वर्णन करताना त्यांनी आरती स्वरूपात ते कडवं लिहिलं. दुपारी 3 वाजता सुरू झालेलं काम पुढच्या दिवशी पहाटे 4 वाजता संपलं. अशा प्रकारे ashtavinayak मंदिरात कधीही न गेलेल्या खेबुडकरांनी अष्टविनायका तुझा महिमा कसा हे अजरामर गाणं लिहिलं. हा रंजक किस्सा सचिन यांनी यावेळी सांगितलाय. ashtavinayak हा सिनेमा तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.